तर नमस्कार सर्वांना. आज 8 मार्च म्हणजे महिला दिवस. तर प्रथमतः सगळ्या महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर जसं की तुम्हाला माहीतच असेल की 1908 साली पहिल्यांदा जवळजवळ 1,500 महिला US मध्ये एकत्र आल्या. त्यांनी त्यांच्या कामाचे तास, परत मतदानाचा अधिकार असेल किंवा <clears throat> लढण्याची जी प्रेरणा असेल त्या संबंधी चर्चा करण्यासाठी त्यांनी ही संकल्पना मांडली होती. तसंच 1910 साली क्लारा झेटकिन या महिलेने <clears throat> आंतरराष्ट्रीय स्तरावरती ही कल्पना मांडली. तसंच 1911 साली पहिल्यांदा जसं जर्मनी असेल, डेन्मार्क असेल, परत स्वित्झर्लंड असेल, ऑस्ट्रेलिया असेल, यासारख्या प्रगत देशांनी पहिल्यांदा महिला दिवस इंटरनॅशनल स्तरावर साजरा केला. तसंच तुम्हाला माहितीच असेल की 1975 साली US म्हणजे आताचा अमेरिका, संयुक्त महाराष्ट्र, त्यांनी कायदेशीर महिला दिनाला प्राधान्य दिलं आणि 8 मार्च हा महिला दिन घोषित केला. तर तुम्हाला माहितच असेल की महिला दिन का साजरा केला जातो. तर महिलांना सामाजिक असेल, आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, त्या संबंधात <clears throat> राजकीय असेल, त्या क्षेत्रामधलं पदार्पण असेल, त्या सगळ्या गोष्टी महिलांना आरामात करता यावं म्हणून महिला दिन हा साजरा केला जातो. आणि खास करून स्त्री पुरुष समानता हाच महिला दिनाचा उद्देश आहे. आणि जसे की तुम्हाला माहितच असेल की महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर प्रतिभाताई पाटील असतील, आपल्या पहिल्या महिला पंतप्रधान असतील की इंदिरा गांधी असतील, सावित्रीबाई फुले की ज्यांना आपण पहिल्यांदा समाजसुधारक तसेच पहिली महिला शिक्षिका म्हणून ओळखलं जातं, अहिल्याबाई होळकर असतील, समाजसेविका, समाजसेवक, त्याच्यानंतर कल्पना चावला असेल, भारतातील पहिला अंतराळवीर, महिला अंतराळवीर कल्पना चावला असेल, सुनीता विल्यम्स असेल, जी की भारतीय वंशाची असून सुद्धा अमेरिकेच्या नासामध्ये US मध्ये जाणारी पहिली अंतराळवीर ती असेल. तसे खूप सारी पद्मिनी प्रधान असेल, जिने पहिल्यांदा आपल्या <clears throat> महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये म्हणलं तर रेल्वे चालवली. यासारख्या महिला आणि म्हणजेच महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना पुन्हा एकदा आणि thank you so much.